Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे सुंदर सॉक्स किंवा मोजे करणार आहे. अगदी सोपे एका चौकोन ग्रॅनी स्क्वेअरमध्ये आपण हे सॉक्स केलेले आहेत आणि त्या तुम्ही कोणत्याही मापासाठी करू शकता. मी इथे या पायाची लांबी 9 इंच आहे त्यानुसार केलं आहे, पण तुम्ही अगदी लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत कोणाहीसाठी करू शकता. एवढंच की लहान मुलाचं केलं तर ग्रॅनी स्क्वेअर जास्त येत नाही, मग ते डिझाईनची मजा नाही येत त्यामुळे, पण तुम्ही मोठ्या माणसासाठी तर नक्कीच करू शकता. छान असं कोणत्याही दोन रंगाचं कॉम्बिनेशन घ्या आणि सुरुवातीला या पायाची लांबी मोजा, अंगठ्याच्या टोकापासून तर या टोकापर्यंत टाचेच्या, आणि ती समजा इथे जशी 9 इंच आहे तर 8.5 किंवा 8.25 इंचाचा चौकोन होईल, म्हणजे साईड त्याची लांबी, तर एवढा चौकोन करायचा आणि मग त्याचा शिवायचा कसा मोजा हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. त्यामुळे आता तुम्ही हे कोणत्याही मापासाठी करू शकता. कोणालाही गिफ्ट म्हणून द्यायला अतिशय छान आयटम आहे, कारण फक्त 57 ग्रॅम लोकर लागली आहे याला. अगदी 60 ग्रॅम जरी धरलं तुम्ही तरी त्या 57मध्ये आपल्याला 25 ग्रॅम ही हिरवी लोकर लागली आहे आणि 32 ग्रॅम ही केशरी लोकर लागली आहे. तर अशी 57 ग्रॅममध्ये झालेली ही सुंदर मोज्याची जोडी खूप आवडेल तुम्हाला करायला. पटकन करायला सुरुवात करा. तुमच्या कोणत्याही आजी आजोबांसाठी किंवा घरी एखादा पेशंट असेल जो फारसा चालत फिरत नाही, पण बेडवरसुद्धा थंडी खूप असते या लोकांना, म्हणजे वयस्कर सगळ्याच लोकांना थंडी खूप असते, तर त्यामुळे त्यांच्या पायात घालून राहिले तर त्यांना ऊब मिळते आणि तुम्हाला नक्की आवडेल ही गिफ्ट म्हणून कोणालाही द्यायला. चला तर मग पटकन पॅटर्न पाहू, करायला सुरुवात करू. पण त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि हाईपचं बटन नक्की दाबा, म्हणजे हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचेल. चला आपण पटकन याचं पॅटर्न पाहूया. या सॉक्ससाठी किंवा मोज्यासाठी आपण ही लोकर घेतली आहे, गंगाची आहे ऑलिव्हिया म्हणून, आणि थोडी स्टडी आहे जरा वर्धमान मिलेनियमपेक्षा असं वाटलं मला, म्हणून मी या लोकरी घेतल्या. सुई घेतली 3.5 mmची. सुरुवात करू आपण या ऑरेंज कलरपासून. मॅजिक लूपमध्ये आपण 3 डबल क्रोशे 2 चेन असं 4 वेळा करून घेऊ. मॅजिक लूप घेतला बोटावर, दोऱ्याचा वेढा घेऊन एक टाका काढला, एक 3 चेन करा आधी पहिला डबल क्रोशे म्हणून, मग 2 डबल क्रोशे आणखीन, डबल क्रोशे 1, डबल क्रोशे 2, आणि हां इथे आपण 2 ऐवजी 3 चेन करू, 3 चेन पुन्हा 3 double crochet, double crochet 3 chain 3, double crochet 3 chain 3, repeat this 4 times. 3 double crochet 3 chain.
असं 4 वेळा करा. Double crochet 3 chain 3, 3 double crochet झाले, 3 चेन, दोनदा झाला, आणखीन दोनदा करा असं. तर 4 वेळा होत आलं माझं. पण आता आपलं हे डिझाईन कसं आहे, एक राऊंड हा आणि एक राऊंड या जो मिल्ट्री कलर आहे ना त्याचा. तर मग असं जर करायचं असेल तर सारखी गाठ मारून आपल्याला खूपच दोरे ॲड करावं लागतील. मग त्यासाठी आपण थोडं वेगळं करू इथे, की आता या शेवटच्या 3 चेन ज्या करायच्या आहेत, दोरा ओढून मॅजिक लूप बंद करा आणि शेवटच्या 3 चेनऐवजी आपण एकच चेन केली आणि या पहिल्या डबल क्रोशेवर म्हणजे तिसऱ्या चेनवर हाफ डबल क्रोशे करू आपण. Half double crochet in the first double crochet stitch, म्हणजे असा आपला दोरा आपोआप मध्यभागी येतो आणि हा छान असा चौकोन तयार झाला. आणि इथे 3 चेन घेण्याचं आपण कारण म्हणजे आपल्याला जो घप्पपणा पाहिजे त्याच्यात, आणि त्यामुळे आपण 3-3 डबल क्रोशेच्या मध्ये एक एक चेन जी घेतो ती घेणार नाही आहे इथे. आता आपण हा दोरा जोडून घेऊ मिल्ट्री कलर आणि तो परत असा सरळ जोडू या चेनमध्ये घालून. नंतर हा ऑरेंज दोरा घट्ट ओढून घ्या आणि आता या हिरव्यानी, आता कॉर्नर असल्यामुळे आपण तसं एरवी काय करतो की 3 डबल क्रोशे 3 चेन 3 डबल क्रोशे असं केलं करून घेतलं असतं आपण इथे एकदम, पण आता तसं नाही करणार आपण, 3 डबल क्रोशे फक्त करू आणि उरलेले 3 डबल क्रोशे आणि 3 चेन शेवटी करू. We shall in second round we make only 3 double crochet first, then no chain directly here in this corner. कॉर्नरला आपल्याला शेल करायचा आहे आणि शेल कसा इथे तर 3 डबल क्रोशे 3 चेन 3 डबल क्रोशे, त्यामुळे इथे डायरेक्ट 3 डबल क्रोशे केले, 1 2 3, double crochet 3 chain 3. कॉर्नरला प्रत्येक वेळेस आपण हा शेल करणार आहे, 3 double crochet 3 chain 3 double crochet, double crochet 3 chain 3 double crochet 3 at corner of every round. हा कॉर्नर झाल्यावर आता परत पुढचा, तर मध्ये एक चेन नाही करत आहे आपण इथे, डायरेक्ट 3 डबल क्रोशे 3 चेन 3 डबल क्रोशे असं या दोन्ही ठिकाणी करून घ्या. 3 कॉर्नर पूर्ण केले आपण हे, आणि पहिला कॉर्नर आपण सुरूच केला होता मुळे अर्धवट, म्हणजे आपण यात फक्त 3 डबल क्रोशे केले होते. हे इकडचे 3 डबल क्रोशे करायचेच आहेत, ते मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण शेवटी करू. तर आता इथे आपण 3 डबल क्रोशे करू त्याच गॅपमध्ये, double crochet 3 in the same gap of chain 3 where we had first already made 3 double crochet.
आता यानंतर आपल्याला रंग बदलायचा आहे, हा राऊंड पूर्ण होतोय आपला. मग अशा वेळेस शेवटी काय करायचं आहे, एक चेन आणि double crochet, half double crochet करायचा पहिल्या डबल क्रोशेवर. तर हा जो पहिला डबल क्रोशे आहे 3 चेनचा, तर त्यातल्या तिसऱ्या चेनवर हाफ डबल क्रोशे करू आपण, एक चेन करू. म्हणजे 3 चेन एरवी आपण 3-3 चेन केला आहे कॉर्नरला, पण इथे शेवटी 3 चेनऐवजी एक चेन आणि एक हाफ डबल क्रोशे केला. आता इथे रंग बदलायचा आहे, तर रंग आपण तिथेच कॉर्नरला ठेवलेलाच आहे हा केशरी दोरा बघा, आणि त्यासाठी आपण ते मध्ये कॉर्नरला केलं आणि त्यात आपल्याला आता रंग जोडायला सोपं जातं आणि दोरे हाईड नाही करावं लागत. मुख्य म्हणजे हा हिरवा दोरा घट्ट ओढून घ्या. परत इथे आता कॉर्नर असला तरी 3 डबल क्रोशे, 3 चेन, 3 डबल क्रोशे असे कॉर्नर करतोय आपण शेल, पण इथे आपण सगळं एकदम नाही करणार, आधी फक्त 3 डबल क्रोशे करू आणि 3 डबल क्रोशे आणि 3 चेन शेवटी करू. तर इथे फक्त 3 डबल क्रोशे करा, double crochet 3 in the first gap or first corner. आता इथे 3-3 डबल क्रोशेच्या मध्ये ही जी गॅप आहे, एक चेनची नाही आहे, नुसतीच गॅप आहे, पण तिथे 3 डबल क्रोशे करायचे. Double crochet 3 in gap between 2 shells. बघा हा एक शेल होता आणि हा शेल, याच्यामधल्या गॅपमध्ये आपण काय केलं, 3 डबल क्रोशे केले. जसं आपण नेहमी एक चेनच्या गॅपमध्ये करतो जनरली कोणत्याही ग्रॅनीमध्ये, पण इथे आपण एक चेनच करत नाही आहे, नुसत्या 3-3 डबल क्रोशेंच्या मधल्या गॅप येतात आहे. आता हा कॉर्नर आहे, त्यामुळे इथे काय कराल, परत 3 double crochet, 3 chain, 3 double crochet, double crochet 3, chain 3, double crochet 3 again in the same space. 3 चेनच्या स्पेसमध्ये शेल करायचा, 3 डबल क्रोशे, 3 चेन, 3 डबल क्रोशे. हा झाला कॉर्नर. पुन्हा मध्ये एकही चेन न घेता डायरेक्ट या 3-3 डबल क्रोशेच्या मधली जी जागा आहे इथे परत 3 डबल क्रोशे करायचे. Double crochet 3, 1 2 3. Then again corner means 3 double crochet, 3 chain, 3 double crochet. मग पुन्हा या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे, इथे मध्ये, इथे कॉर्नरला परत 3 डबल क्रोशे, 3 चेन, 3 डबल क्रोशे आणि या दोनच्या मध्ये इथे परत 3 डबल क्रोशे. इतकं करून घेऊ आपण. बघा हा कॉर्नर झाला आपला 3 डबल क्रोशे, 3 चेन, 3 डबल क्रोशे. मग या 3-3 डबल क्रोशेच्या मधल्या गॅपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे. ॲक्च्युअल आपण एक चेन का नाही केली इथे, कारण मी ॲक्च्युअल करूनही पाहिले, एक चेनचा चांगला मी अर्धा जवळपास केला ग्रॅनी स्क्वेअर हा तयार 7-8 राऊंडचा, पण मग खूपच ते विरळ वाटायला लागलं मला आणि हे मोजे पायात घालायचे तर तेवढे विरळ नको म्हणून मग मी ते पूर्ण उसवून एक चेन आपण आता घेत नाही आहे, जेणेकरून हे थोडं जास्त घप्प येईल. कॉर्नरला पुन्हा 3 डबल क्रोशे, 3 चेन, 3 डबल क्रोशे आणि इथे परत 3 डबल क्रोशे. बघा तिन्ही कॉर्नर आपले आणि या 4 वेळा 3-3 डबल क्रोशे झालेले आहेत. आता हा पहिला कॉर्नर जो अपूर्ण होता तो पूर्ण करायचा आहे, तर इथे 3 डबल क्रोशे करा, Double crochet 3, 1, पहिले 3 एकदा सुरुवातीला 3 केले आणि शेवटी 3 आणि मधली मग 3 चेनची गॅप आहे, तर त्या 3 चेनच्या गॅपऐवजी आता आपल्याला मध्ये आणायचा आहे तो टाका, कारण कलर बदलायचा आहे, म्हणून आपण एक चेन आणि या तिसऱ्या चेनमध्ये पहिला डबल क्रोशेची जी तिसरी चेन आहे याच्यात एक हाफ डबल क्रोशे असं करून आपण टाका तो मध्यभागी आणला, असा आपला बरोबर मध्यभागी आला. दोरा बदला, आता इथे रंग बदलायचा आहे म्हणजे पुन्हा हिरवा कलर घेतला आहेच तो तिथेच एक चेन केली आणि हा दोरा घट्ट ओढून घ्या. यांनी असं फक्त असं एवढं एवढं येतो हा कलर केशरी आणि पूर्ण फिरवत नाही बसत आहे आपण, आणि जास्त आपल्याला पायात अडकायला नको म्हणून दूरही नको, असं फक्त एक डबल क्रोशेच्या इतक्या जागेत तो रंग येतो आहे. आता इथे परत सुरुवात कशी कराल तर फक्त 3च डबल क्रोशे करा कॉर्नरला. Double crochet 3, first double crochet means chain 3 and this 2 double crochet. आता इथे 3-3 डबल क्रोशेच्या 2 गॅप आहे, जिथे आपल्याला 3-3 डबल क्रोशे करायचे आहे, तर तिथे 3-3 डबल क्रोशेच्या गॅपमध्ये आपल्याला 3 डबल क्रोशे करायचे परत हिरव्यानी. मध्ये एक चेन घेत नाही आहे आपण, हे लक्षात ठेवा, नाही तर सवयीप्रमाणे पुन्हा एक चेन घ्याल तर ते ढिलं होईल, मोठं दिसेल. 3 double crochet chain, sorry 3 double crochet in the gap between 3 double crochet groups. 3-3 double क्रोशेचे हे जे 2 आहे ग्रुप त्यात 3-3 डबल क्रोशे केले. आणि हा कॉर्नर आहे, इथे परत कॉर्नरला काय कराल, 3 डबल क्रोशे, 3 चेन, 3 डबल क्रोशे, तेवढं करून घेते मी. हा कॉर्नर झाला. आता परत इथे 3 डबल क्रोशे, इथे 3 डबल क्रोशे आणि इथे शेल, असंच इकडे करायचं. 3-3 डबल क्रोशे दोनदा येतील, मग इथे शेल, परत 3-3 डबल क्रोशे आणि शेवटी इथे 3 डबल क्रोशे करून जोडायचं नेहमीसारखं. शेवटी जसं जोडतो एक चेन आणि एक हाफ डबल क्रोशे. पुन्हा आपला राऊंड झालेला आहे. हा जोडायचं कसं परत एकदा पहा. शेवटी एक चेन आणि half double crochet in first double crochet stitch, म्हणजे first 3 chain, first double crochet is chain 3, त्या तिसऱ्या चेनमध्ये हाफ डबल क्रोशे करायचा. तर आता हे असं ग्रॅनी स्क्वेअर वाढवत जा. आता केशरी जोडायचा, केशरीचा राऊंड, मग हिरव्याचा परत, असा केवढा मोठा कराल ग्रॅनी स्क्वेअर. तर त्यासाठी आपण काय करू, पायाचं माप घ्या तुम्ही. तर असा जसा आपला पाय असतो तर त्याच्या खालचा तळ जो आहे, लेंथ ऑफ the feet, तर हे लेंथ म्हणजे इथून मोजायची, तर वरच्या टोकापासून असं धरा तर खालच्यापर्यंत, म्हणजे जवळपास 8.75 9 इंच आहे. आणि माझ्या स्वतःच्याही पायाचं पाहिलं तरी 9 इंच आहे बरोबर, हे पहा 9 इंच. त्यामुळे आपल्याला 8.75 इंच आहे समजा. तर आता 8.5 8.75 इंच होईस्तोवर आपल्याला हा चौकोन करायचा आहे. म्हणजे याची ही बाजू जी आहे तर ही अशी बाजू आपली 8.5 3.5 झाला आहे आता, तर 8.5 8.75 इंच होईपर्यंत तो चौकोन करा. ही लांबी झाली आहे 8.7 इंच.
पायाच्या मापाप्रमाणे करायचं. ही लांबी मोजायची इथून,
त्याहून अर्धा पाऊण इंच कमी करा.
तर तेवढं आपलं करून झालेलं आहे. आणि आता शेवटचा केसरी आहे तो मी ठेवला आहे दोरा, आणि हिरव्याचा राऊंड झाल्यावर तो दोरा आपण कापून घेतला आहे, हाईड पण केले आहे मी दोरे. आता आपण काय करणार आहे, याची एक बाजू अशी टॅपॅस्ट्री निडलनी जवळ करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण दोरा कापू असा थोडा आणि टॅपॅस्ट्री निडलमध्ये ओवून घेऊ. आता टॅपॅस्ट्री निडलमध्ये ओल्यानंतर हे इथून तुम्ही एकेका टाक्यात घालायला सुरुवात करा. टाक्याच्या खालून खालून काढते मी, जसं आपण फ्रंट पोस्ट किंवा बॅक पोस्टसाठी करतो ना तसं. तर अशी पूर्ण ओळ करून घ्या आणि मग आपण हा दोरा ओढून घेऊ. बघा आपण पूर्ण यातून दोरा घालून घेतला टॅपॅस्ट्री निडलनी. आता तो दोरा थोडा याच्या सेंटरला काढा, म्हणजे 3 चेनची जी स्पेस होती ना त्याच्या सेंटरला. आणि आता हा दोरा पूर्ण असा ओढून हे जवळ घेऊन या सगळे टाके, एकदम असं बंद झालं पाहिजे इतके जवळ घ्या टाके सगळे. आणि आता पहिल्या टाक्याशी याची गाठ मारून घ्या पक्की. पहिला टाका हा आहे, तर इथे आपण याची गाठ मारू. तर अशी मी गाठ मारून घेते आणि हा दोरा पाठीमागे हाईड करू. पक्की गाठ मारा जरा, दुहेरी तिहेरी, म्हणजे मग आपलं पक्कं राहील ते. असा आपला आकार येईल वरती. पलटवून रॉंग साईडला घेतलं मी आणि पुन्हा एकदा थोड्याशा 2-4 टाक्यातून काढून आपण गाठ मारून घेऊ याची. आणखीनही एक सांगायचं म्हणजे याला समजा आपण वापरून वापरून थोडं सैल झालं तर तुम्ही छान सॅटन रिबनमध्ये टाकून किंवा याच रंगाची कॉर्ड करून लोकरीची त्यात घालू शकता, जेणेकरून परत फिटिंगला खूप छान होईल. इतक्या सोप्या पद्धतीचा मोजा तुम्ही कधीच केला नसेल, इतका छान मोजा आहे हा. असं गाठ मारून पक्कं. हां, हेही एक तुम्हाला सांगायचं राहिलं की ही लांबी एवढी होण्यासाठी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 राऊंड मला करावे लागले. तर आता या 11 राऊंडपैकी आपण हे काय करणार आहे, ही सरळ बाजू आहे याची. आत्ता आपण हे समोरचं शिवलं तर यापैकी साधारण 4 किंवा 5पर्यंत हां, इथपर्यंत असं आपण हे दोन्ही बाजू या शिवून घेणार आहे. दोरा इथे आहेच, तर या दोऱ्याने उलट करायचं आणि उलट साईडने साधारण एकदम अर्ध नाही म्हणता येणार, अर्ध्यापेक्षा थोडं कमी असं साधारण 1 2 3 4 इथपर्यंत आपण शिवून घेऊ याला. तर असे साधं आपला टॅपेस निडलनी जसं आपण शिवतो ना दोन्हीकडचे टाके घेऊन, तर तसं शिवायचं आहे आपल्याला. पूर्ण टाका घेतला दोन्हीकडचा आणि शिवायचा. हा जो व्ही सारखा टाका दिसतो इकडे तो पूर्ण घेतला आणि इकडचाही बरोबर. हे 3 डबल क्रोशे त्या 3 डबल क्रोशेसोबत शिवा, म्हणजे डिझाईन त्याचं डिस्टर्ब नको व्हायला अशा पद्धतीने. तर कुठपर्यंत शिवायचं लक्षात आलं तुमच्या, हे साधारण 1 2 3 4 इथपर्यंत शिवून घ्या. हे 4 3 3 डबल क्रोशेचे गट होईपर्यंत. इकडचा टाका घेतला पूर्ण, इकडचाही पूर्ण, पुन्हा हा पूर्ण घ्यायचा व्ही आणि इकडचाही पूर्ण टाका घ्यायचा. असं धरा म्हणजे तुमच्या लक्षात येईल कोणता टाका पूर्ण घेतोय आपण. पुन्हा पहा, हा पूर्ण घेतला, हाही पूर्ण घेतला आणि शिवून घेतला. पुढचा असाच व्ही पूर्ण घ्यायचा, दोन्ही बाजू इकडच्या आणि दोन्ही तिकडच्याही. तर असं पूर्ण इथपर्यंत मी शिवून घेते. बघा हे शिवून झालं आहे आपलं सगळं, समोरचा भाग झाला आणि हे इथपर्यंत शिवलं 1 2 3 4 पूर्ण त्रिकोण येतील असे. आता फक्त आपल्याला हा भाग शिवला की झालं, एवढं फक्त शिवायचं आहे. तर मी पुन्हा उलटं करून घेते याला आणि हा आपल्याला एवढा भाग शिवायचा आहे. तर आपण इथे दोरा जोडून घेऊ परत कॉर्नरला. 3 चेन होत्या त्यातल्या मधल्या मधल्या चेनमध्ये आपण दोरा जोडून गाठ मारून घ्यायची चांगली. आता जसं तिथे शिवलं तसंच इकडे शिवा, दोन्ही टाके घेऊन त्यातले इकडचा पूर्ण टाका, इकडचाही पूर्ण टाका, नंतर पुढचा परत तसाच.
हा व्ही पूर्ण घ्यायचा, हा पहिलाच आहे म्हणून आपण डबल घेऊ इथून, जेणेकरून ते घट्ट होईल परत गाठ मारल्यासारखं. बस आता एक एक, आता हे तीन तीन टाके दिसतातच आपल्याला. यातला एक पहिला घेतला डबल क्रोशे, हा पहिला डबल क्रोशे, पुन्हा दुसरा डबल क्रोशे, इकडचाही दुसरा डबल क्रोशे. हा हाईड करते मी दोरासोबत. पुढचा डबल क्रोशे, तिसरा दोन्हीकडचा. बस असं पूर्ण इथपर्यंत शिवून घ्या. इकडचा मध्ये चेन नाहीच आहे, त्यामुळे दोन्ही सगळे डबल क्रोशेचे टाके आहेत फक्त. तर असं शिवून घ्या पूर्ण. व्यवस्थित दोरे हाईड करून घ्या आणि कुठेही असे आपले दोरे सुटायला नको. आता मी तुम्हाला हा बूट घालून दाखवते, याच्यात पाय खूप छान दिसतो बघा, किती सुंदर झाला आहे बघा. थोडं 8.5 घेतलं असतं तर आणखीन घट्ट बसला असता, थोडा हा लूज आहे. तर तुम्हाला मी जसं सांगितलं की हे पायाचं माप 9 इंच असेल तर तुम्ही अर्धा इंच कमी घ्या, त्यापेक्षा 8.5 इंच घ्या, कारण लोकर आहे ती नंतर ताणल्या जाते. तर इतकं सुंदर झाला आहे हा पायात की बस खूपच छान दिसतं. आणि आता तुम्हाला वाटलं तर इथे एखादं पॉम पॉम किंवा काही लावू शकता तुम्ही, तर खूपच आणखीन छान दिसेल. तर मी असा दुसराही करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पूर्ण झालेत बघा माझे आणि किती सुंदर दिसतंय बघा. अगदी सोपे आहेत करायला आणि दिसायला खूपच सुंदर दिसतात. तुम्ही कोणत्याही दोन रंगामध्ये करू शकता, तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. आणि कोणत्याही मापाचंही मी तुम्हाला सांगितलं आहे की जसं या पायाची लांबी जर 9 इंच असेल तर 8.5 इंचापर्यंत चौकोन करायचा, 8.25 8.5 इंचापर्यंत, म्हणजे बांपाला बरोबर होतं. मग तुम्ही आता लहान मुलासाठी करू शकता, मोठ्या माणसासाठी, म्हाताऱ्या माणसासाठी सुद्धा करू शकता. पायाचं लांबीचं माप घ्यायचं फक्त आणि त्यापेक्षा अर्धा पाऊण इंच कमी एवढी फक्त हे करायची, ग्रॅनी स्क्वेअर करायचा याची. तर मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला हे करायला, पटकन कराल तुम्ही, नक्की खात्री आहे मला याची. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.